कदम साहेब, एक मिनिट. काय मागणी आहे जी डॉक्टरांच्या संदर्भात जी आपण जे मागणी केली आहे की जो कायदा व्हायला पाहिजे, कुठंतरी जी पेशंट लोकांची जी लूट होत आहे ती थांबणार?
ही जी कट प्रॅक्टिसची जी पद्धत आहे पूर्ण डॉक्टर्सची,
कसं?
द्या द्या, इकडे द्या, तुम्ही घ्या.
कुठलीही लॅब असेल,
आपल्यासोबत राम कदम साहेब आहेत आणि ज्या प्रकारे जे पेशंट्स आहेत त्यांची लूटमार होत आहे महाराष्ट्रामध्ये, कुठंतरी ती थांबवावी, काय म्हणणार साहेब आपण?
मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर्सची कट कमिशनची प्रॅक्टिस सुरू आहे. 25% पासून 40% पर्यंत कमिशन डॉक्टर्सला दिलं जातं. म्हणजे उद्या लाख रुपये बिल झालं आणि तुम्ही हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहात किंवा एखाद्या लॅबमधून तुम्ही टेस्ट करून घेतली तर त्यातले 25,000 ते 40,000 रुपये आपले फक्त त्या डॉक्टरनी सुचवलं म्हणून त्या डॉक्टरला कमिशन दिलं जातं. काय पद्धत आहे? अशा स्वरूपाची ही कट प्रॅक्टिस महाराष्ट्रात थांबली पाहिजे आणि या बाबतीत कठोर कायदा महाराष्ट्र सरकारनं करावा अशी मी आज सभागृहात मागणी केली.
कुठंतरी असं वाटतं की ज्या प्रकारे आता प्रत्येक गोष्टीचे काहीतरी एक दर असतात, परंतु कुठेही डॉक्टरांसाठी हे ते दर ठरवलेले नाही. एक जो बिल काढला जाते तो बिल पेशंटचा बॉडी घेण्यासाठी तो त्याला द्यायच लागते.
नाही, दर तर ठरवावेच लागतील. दर ठरवत असताना ही कट कमिशनची जी प्रॅक्टिस सुरू झाली आहे ती प्रॅक्टिस आपल्याला थांबवावी लागेल. पेशंटची लूट सुरू आहे, ती लूट आपल्याला कुठेतरी थांबवावी लागेल.
सर सर 2 मिनिटं.